दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारनं मोटार वाहन कायद्यात केलेल्या सुधारणांमुळे वाहतूक व्यावसायिक संतप्त झालेत. देशभरात या कायद्याला विरोध दर्शवला जातोय. अपघातास जबाबदार ट्रक चालकास दहा वर्षांच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. याच कायद्याला विरोध म्हणून आजपासून महाराष्ट्रासह देशभरातील सर्वच ट्रक चालक संपावर गेलेत. यामुळे ट्रक चालकांनी कायद्यातील दुरुस्तीला विरोध करत देशभरात संप पुकारलाय. नवी मुंबईतही या कायद्याच्या विरोधात वाहन चालक रस्त्यावर उतरलेत. मात्र या आंदोलनाला नवी मुंबईत गालबोट लागलं. नवी मुंबईत आंदोलक ट्रक चालकांनी पोलिसांना दगडानं आणि बांबूनं जबर मारहाण केली आहे. नवी मुंबईमध्ये ट्रक चालकांच्या आंदोलनाने हिंसक वळण घेतल्याची घटना घडली. यामध्ये आंदोलकांनी पोलिसांवरच हल्ला चढवला. जमावाने पोलिसांवर लाठ्याकाठ्याने हल्ला केला. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्वत्र एकच खळबळ माजली. नवी मुंबईजवळ बेलापूर महामार्गावर हा सगळा प्रकार घडला. या व्हिडिओमध्ये एक पोलिसाला आंदोलकांनी घेरलंय. मारो मारो पोलीसवाले को मारो असं या व्हिडिओमध्ये जमाव म्हणत असून लाठ्याकाठ्या घेऊन पोलिसाच्या अंगावर धावून गेलेत. संतप्त जमावाला पाहून पोलीस कर्मचाऱ्याने आपला जीव वाचवण्यासाठी घातस्थळावरून पळ काढला. आंदोलक ट्रक चालकांनी यावेळी खासगी गाड्यांवर दगडफेक करत तोडफोड सुद्धा केली आहे. आजपासून तीन दिवस ट्रक चालक संप करतायत. त्याचाच परिणाम म्हणून ट्रक चालक रस्त्यावर उतरले असून ठिकठिकाणी रास्ता रोको करतायत. lokshakti live news bureau, Navi Mumbai.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.